नमस्कार मित्रांनो, मी Rahul Wagh आणि तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, राज्य सरकारने शेतकरी कर्जमाफी करण्याबाबत शब्द हा निवडणूक काळात दिलेला होता. मध्यंतरी कोणतीही हालचाल कर्जमाफीबाबत शासनाकडून झाली नाही. नंतर कर्जमाफीबाबत काही आंदोलने झाली व त्यावरती शासनाने घोषणा केली की 30 जूनपूर्वी कर्जमाफी ही शासनाकडून करण्यात येईल. मित्रांनो, शासनाकडून कर्जमाफी करण्याबाबतच्या हालचाली आता वाढलेल्या आहेत. विविध तयारी शासनाकडून ही कर्जमाफी करण्याबाबत करण्यात येत आहे. राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितले की राज्यातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळणार असून सहकार खात्यामार्फत जिल्हानिहाय माहितीही मागविण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी कशा पद्धतीची करावी याबाबत शासनाने एक समितीसुद्धा गठीत केलेली होती. प्रवीण सिंह परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली ही अभ्यास समिती नेमलेली असून एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात समिती ही आपला अहवाल हा राज्य सरकारकडे सादर करणार आहे. मित्रांनो, त्यानंतर राज्य सरकार 30 जून पूर्वी शेतकरी कर्जमाफीची घोषणा करेल. मित्रांनो, कर्जमाफीचा अभ्यास करण्याकरिता नेमलेल्या अभ्यास समितीने सहकार विभागाच्या माध्यमातून एकूण 17 मुद्द्यांबाबत शेतकऱ्यांच्या विविध कर्जाची माहिती ही मागविलेली आहे. यामध्ये पीक कर्ज, अल्पमुदत कर्ज तसेच मध्यम व दीर्घ मुदत कर्जाच्या माहितीचा सुद्धा समावेश हा आहे. मित्रांनो, मागील काळात केलेल्या कर्जमाफी यामध्ये 2017च्या कर्जमाफीत 1.5 लाखाची मर्यादा ही होती, तर 2019च्या कर्जमाफीत 2 लाखाची मर्यादा ही ठेवण्यात आलेली होती. मात्र या कर्ज रक्कम मर्यादेमुळे राज्यातील बहुतांश शेतकरी कर्जमाफीच्या लाभापासून वंचित राहिलेले होते. मित्रांनो, आता राज्य सरकारकडून देण्यात येणाऱ्या कर्जमाफीमध्ये रकमेची मर्यादा ही असणार नाही अशी माहिती ही समोर येत आहे. मित्रांनो, असे झाल्यास शेतकऱ्याचा सातबारा हा पहिल्यांदा कोरा होताना हा दिसणार आहे. मित्रांनो, ही होती कर्जमाफीबाबतची आतापर्यंतच्या घडामोडीची अपडेट. मित्रांनो, पुढे सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचविण्यात येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा लाभ हा घेता येईल. तर चला लवकरच भेटूया अशाच एका नवीन माहिती आधारित व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.